कोल्हापूर शहरातील रस्त्याची अक्षरशः चाळणी झाली आहे शिवसेनेने चांगले दर्जेदार रस्ते मिळावे यासाठी हल्लाबोल आंदोलन केले आहे परंतु हे गतिमान शासन व मरदाट प्रशासक झोपेचे सोंग घेऊन कोल्हापूरकरांना फसवण्याचा धंदा करीत आहे शंभर कोटींचे रस्ते मोठ्या गाजावाजा करत मिरजकर तिकटे येथे नुकताच शुभारंभ केला पण त्याचे पुढे काय हे मान्य पालकमंत्री महोदयांनी कोल्हापूरकरांना स्पष्ट करावे रुपयांच्या निधीची घोषणा फक्त बोर्डावर आणि बघत आहेत परंतु निधी कुठे हे कोल्हापूरकरांना माहीत आहे या एकंदरीत शासनाच्या कारभारावर कोल्हापूरकर प्रचंड हैराण झाले आहेत है। कोल्हापुरात येणारे पर्यटक सुद्धा प्रशासनाच्या व गतिमान शासनाच्या नावाने बोट मारत आहेत निधी मंजूर झाल्यापासून ते काम सुरू होईपर्यंत माझी तुझी टक्केवारी किती प्रशासनातील काही अधिकाऱ्यांची भागीदारी किती आणि टक्केवारी किती यातच कोल्हापूरकरांची नाव बदनाम झाली असून विकास कामे होत नाही ही रस्त्यावर शेकडो खड्डे पडले असून इथे प्रशासनातील गेली ते दोन वर्ष एका सुद्धा लवकर, कोल्हापुरातील रस्त्याची कामे सुरू करा अन्यथा पुढील आठवड्यात महापालिकेच्या दारात प्रशासनाला जाग आणण्यासाठी ढोल वाजवण्यात येईल याची नोंद घ्या रस्ता नाही खड्ड्यात उतर आम्ही आंदोलन केलेलं आहे आणि या प्रशासनाचा केलेला आहे साधारण दीड वर्ष झाले ही परिस्थिती ह्या मुख्य रस्त्याची आहे कोल्हापुरात अनेक रस्त्याची चाळण झालेली आहे तरी पण पूर्वी दोन पालकमंत्री होते एक घरे होते आणि एक तोट्या पालकमंत्री होते तो दोघांनी सुद्धा मला वाटलं की कोट्यावधी निधी आला का तर कोल्हापूरचं बोलवीत दोघांनी काही केलं नाही मग नंतर पालकमंत्री सन्मान्य हसन साहेब आले त्यांच्या ना मला अपेक्षा होती खरोखर काय तर करतील कोल्हापूरच्या नावाने लोक बोंबरता आज आम्ही सुद्धा गोम महाराज का नोरणी करतोय दोन पालकमंत्र्यां दोन पालकमंत्री का एक खरे पालकमंत्री होते आणि एक पालक पालकमंत्री होता आम्हाला वाटतं खरोखर कोट्यावधी हो। रुपयाला तरी कोल्हापासून सुबलाम ठपलं होणार रस्त्यात लट्टीत होणार रस्त कचऱ्याचा प्रश्न सुटणार दवाखान्याचा प्रश्न सुटणार पाणी भरपूर येणार असं वाटलं आम्हाला त्या दोघांनी काही केलं नाही खऱ्या पालकमंत्र्यांनी पण केलं नाही आणि तोट्या पालकमंत्र्यांनी तो काही केलं नाही बरोबर आता कोल्हापुरात काम दर्जेदार होणार रस्ते मिळणार शंभर कोटीचं काम केलं मोठा गाजा उजा केला शुभारंभ केलाय दोन महिन्यापूर्वी तुमचा शुभारंभ झाला आज आम्ही अशी मागणी करतोय मुस्तिम साहेब तुम्ही सत्तेप्रती कोल्हापूरला सांगा तुम्ही पालकमंत्री आहात तुमचे आमचे प्रमुख आहात तुम्ही आमचे प्रमुख आहात आज आम्ही खड्ड्यात बसलो इथं दोन वर्ष्या ह्या रस्त्यावर डांबर पडलेले नाही आहे लोकांचे हाल होत आहेत या रस्त्यावर साधारण पाच माणसं दगावलेले आहेत आणि शेकडो माणसांची हडत सुटली आहेत दुसरी साहेब तुम्हाला प्रार्थना माझी विनंती आहे तुमच्या आम्हाला रस्ते बस आता